पुणेरी पाट्या राज्यभरासह देशभरात नेहमीच चर्चेचा विषय बनल्या आहेत. मात्र अशीच एक पाटी अहमदनगर शहरातल्या नेवासकर पेट्रोल पंपावर लावण्यात आली. या पाटीवर नेमकं काय लिहिलंय, त्याचबरोबर ही पाटी सोशल मीडियावर का तुफान व्हायरल होती हे आपण पाहणार आहोत. पेट्रोलचे दर स्वतःच्या जबाबदारीवर त- पाहणे, छातीत कळ आल्यास अ, पेट्रोल पंप चालक जबाबदार राहणार नाही असा बोर्ड, अशी पाटी या अहमदनगर शहरातल्या नेवासकर पेट्रोल पंपावर लावण्यात आली. याच पार्श्वभूमीवर आज आपण आत्ता आलो आहोत पेट्रोल पंप भरणाऱ्या प- ना सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. या संदर्भात नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण सध्या जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. अ, आत्ता या ठिकाणी नेवासकर पेट्रोल पंपावर बोर्ड लावण्यात आलेला आहे, पेट्रोल तुमच्या जबाब जबाबदारीवर पा पेट्रोलचे दर जे आहेत ते तुमच्या जबाबदारीवर पाहावेत, तुमच्या छातीत जर कळ आली तर पेट्रोल पंप चालक जबाबदार राहणार नाही. यावर तुम्हाला काय वाटतं, तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल यावर?
आता काय होतं, पेट्रोल पंपचे पेट्रोलचे रेट वाढत आहेत, तर रेट वाढल्यामुळं लो जीवनावश्यक वस्तूचे रेट वाढतात.
तुम्ही नेवासकर पेट्रोल पंपावरच दरवेळेस पेट्रोल टाकता?
दरवेळेस मी मा मा- इथंच टाकतो पेट्रोल.
प्रत्येक वेळेस तुम्ही हा बोर्ड वाचता नेमकं? अ,
दरवेळेस वेगवेगळे चांगले असतात सुविचार, नाही हे चुकीचं झालेलं आहे.
स-
रा केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने याचं राज्य सरकारने वॅट कमी केला पाहिजे, जी एस टी, त्याच्यामुळे रेट कमी व्हायला पाहिजे. नाही जी एस टीचे रेट कमी टाकलं.
जवळजवळ तेहतीस वर्षापासून ते सर्व्हिसला आहे, पण गेली चार ते पाच वर्षापासून मी हा एक उपक्रम चालू केला आहे सुविचार लिहिण्याचा. त्याचा मागचा उद्देश एकच की लोकांचं थोडं मनोरंजन होतं आणि काही सुविचार असे असतात की एखाद्याचा त्यातून त्याच्या जिंदगीला युटर्न मिळून जातो, ते एक उद्देश त्याचा. आणि बरेचसे आमचे पंप हा खूप जुना आहे, बरेचसे कस्टमर जुने आहेत, काही काही कस्टमर कंटिन्यू बोर्ड वाचण्याकरता इथे येतात. त्यातून म्हणजे बरंचसं मला आम्हाला पण समाधान वाटतं, कोणाचं लोकांचं मनोरंजन पण होतं. त्यामागचा उद्देश एवढाच आहे की की सगळ्या कुणाला तरी एक त्यातून काहीतरी बोध घेता आला पाहिजे, हा त्याच्यामागचा मेन उद्देश आहे.
एकीकडं न- नेवासकर पेट्रोल पंपावर हा बोर्ड लावण्यात आलेला आहे, अ, छातीत कळ आल्यास पेट्रोल पंप चालक जबाबदार राहणार नाही अशी पाटी लावण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे सर्वसामान्य नागरिकांकडून इंधन दरवाढ होऊ नये, त्याचबरोबर इंधन दर कमी व्हावेत अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येत आहे.